करू शकतो बरं का, बिनधास्तपणे फुल करू शकतो. मी इथं एक बाटली ठेवली सेपरेट, भरून घेऊ शकतो आपण. आणि ह्याच्यामध्ये एक स्क्रीन वॉश म्हणून लिक्विड मिळतं सर. शोरूमला गेलं किंवा सर्व्हिसिंगला गेलं की एक पॅकेट टाकून ते फुल करून देतात काही, पण हे फुल करणं आवश्यक आहे. नव्हतं, एमटीच होतं, कमी होतं पाणी.
ते नोझल असेल ना, ते लिक्विड मिळतं.
ठीक आहे, हे फुल करू शकता बिनधास्तपणे. फक्त ह्याचं पाणी ह्याच्यात जाऊ नये आणि गेलं तर आपलं इंजिन जाम होऊ शकते
इकडे येईन, तिकडे येईन.
नोझल असेल ना,
बरं का. हे पाणी चुकून इकडं पडू नये, हे पडलं तर काय प्रॉब्लेम होणार नाही तेवढा, पण हे पाणी इकडं पडलं तर धोक्याचं आहे.
त्याच्यातून पिचकारी मारते ना,
त्यामुळं आपल्याला ते सिम्बॉल माहीत असणं आवश्यक आहे.
शॅम्पू नाही टाकायचा.
ठीक आहे, अजून काही? त्यानंतर बॅटरी. तर हे बॅटरी टर्मिनल आहेत, तर ह्याच्या बाबतीमध्ये एक काळजी घ्यायची आहे. आता हे तुटलंय आमचं, तर हे अशा प्रकारे ह्याच्यामध्ये टर्मिनल आहे. तर हे असं ओपन होतंय सर, तुमच्या गाडीचं ओपन होईल आणि ह्याच्यावर एक प्रकारचं असं कार्बन पांढरा थर यायला चालू होतंय ठराविक काळानंतर. गाडी ज्यावेळेस चालते त्यावेळेस पांढरा थर येतो आणि तो बिनधास्त पाण्यानं धुवून काढायचा. 4-8 दिवसामध्ये एकदा ह्याच्यावर, ह्या बॅटरीवर बिनधास्त पाण्यानं धुवून घ्यायची बॅटरी बरं का, पाण्यानं बिनधास्त धुवून घ्यायची ही बॅटरी. ह्याच्यात खाली जाऊ द्यायचं पाणी, पाणी मारू शकते या बॅटरीवर सगळे. कारण काय होतंय, ज्यावेळेस आपण गाडी चालवतो त्यावेळेस थोड्या प्रमाणामध्ये हीट होतंय, ॲसिड बॅटरी चार्ज होताना, आणि ह्या होल आहेत नाही ह्याच्या, ह्याला होल आहेत बारीक बारीक, त्या होलमधून आपला ॲसिड खाली येतंय आणि मग आपला पत्रा किंवा कलर सडायला चालू होऊ शकते. मग एक 4-2 दिवसात कधी प्रवासातून आलं तर आपण थोडं पाणी ह्याला मारू शकतो. मग ह्याला जर पांढरा थर आला तर तो धुवून काढू शकतो. बॅटरीला पाणी टाकलं म्हणजे काय होत नाही.
असं वरी डिस्चार्ज वगैरे काही होत नाही का पाणी टाकल्यानंतर त्याच्यात?
नाही, हे मध्ये जात नसते पाणी.
नाही, इकडं इकडं त्या जॉईंट वरती.
नाही नाही, काय होत नाही, पाण्यानं देऊ शकता बिंदास.
मला ही पण असेल ना
पण असं काही काही जणांचा आता मला फोन येतात, कुठं ते बाहेर प्रवासाला गेलेत आणि ह्याचं कनेक्शन बंद झालंय, काहीच करणार म्हणजे चावी लाईट बंद, सगळं बंद. मग त्याला आधी मी हे बॅटरी चेक करायला सांगताय, ते मग ते सगळं पांढरं पॅक झालेलं आहे, भरलेलं आहे, असा पार थर आलाय. मग त्याला ते धुवावं लागतंय, मग घासून घ्यावं लागतंय, मग लावल्यास ती गाडी चालू होते. असं होऊ शकतंय. जे पाहत नाहीत, हे बोनेटच उघडायचं माहीत नाही, 2-2 वर्ष गाड्याचा घेतल्यात, मग अशासाठी हा प्रॉब्लेम होऊ शकतो. ठीक आहे, दुसरं काही अजून?
त्याच्यामध्ये ड्राय बॅटरीला असं होऊ शकते का? ड्राय बॅटरीला आता हे पाणी टाकायची बॅटरी.
कसले होऊ शकते, कसले होऊ शकते, बिंदास घेऊन घ्यायचे. ड्राय बॅटरी तुमच्या गाडीला आहे का? नाही नाही नाही, ते टू व्हीलरला आहे, त्याला नाही.
बिना पाणी टाकायचं नवीन ह्याला.
ब्लॉक झाला तर बदलून घ्यायचं सर. पाणी येत नसेल तर सरळ बदलून घ्यायचं.
रिपेअर आता घरी.
रिपेअर नाही झालं मग एखादी सुई घ्यायची आणि खूप बघायचं खोल ते तार वगैरे बारीक आहे ना त्यांना, पण ते होत नाही शक्यतो.
हो ना, तेच.
ब्लॉक झालं की संपलं. ते का ब्लॉक होते माहिती आहे का? तुम्ही नुसतंच पाणी ओतता, त्याच्यात ते स्क्रीन वॉशचं पॅकेट टाकत नाही. एक शॅम्पू असतो एक गाडीचा स्पेशल, तो टाकला नाही तर जाम होतं, ते ब्लॉकेज होऊन जातं. ठीक आहे, अजून काही काही राहिलं असलं तर बघा. त्यानंतर हा फ्यूज बॉक्स दाखवायचा राहिला. आता हे तुम्ही करू शकत नाहीत, पण एखादी वेळेस ती गरजच भासली आपल्याला, कृष्ण अडकवून टाकलो, दुसरी गाडी बी नाही आपल्याकडे.
नाही नाही नाही. ते इथं हे केलं बका 2 इंच हे मारलं स्क्रू.
बाजूला
इकडं स्क्रू.
सर दाखवायला.